श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. मुंबई व त्याच्या जवळपास राहणाऱ्यांना ह्या गोष्टी माहीत आहे व काहींना त्याचा अनुभवही आहे, पण इतर ठिकाणी राहणारे पुरावे, वेळ वगैरे माहिती सांगा म्हणून कमेंट करतील त्यांना सांगतो, रोज मरे त्याला कोण रडे. रेल्वेचा प्रवास नेहमीचा असला तरी नेहमी वेगळा अनुभव देतो. सीएसटी कर्जत प्रवास करणारे बेचारे नाही, पण बेजार झालेले. गाड्यांची संख्या कमी व लेटमार्क लागलेला प्रवास. तुम्ही म्हणाल आज हा प्रवास वर्णन का, तर त्याला कारणही तसंच आहे. सीएसटी कर्जत गाडी संध्याकाळी लवकर लागली. 7:03ची गाडी प्लॅटफॉर्म 5वर 5:30लाच लावली. नियम बनवले जाते पण नियमित नसतात. निसर्गाचे पण नियम आहेत, पण त्यातही थोडे मागे पुढे होते. नियम करून नियमात राहता येत नाही. एकदम नियमात राहणे फार अवघड असते. जे नियमाची साथ देतात म्हणजे कसरत करणारे. मुंबई लोकलकडे पाहिल्यावर लक्षात येईल. एका क्षणासाठी आपल्या डोळ्यासमोरून गाडी जाताना पाहणाऱ्यांचे हावभाव पाहूनच मुसाफिर हूँ यारो हे गीत आठवतात. काही फारच नशीबवान असतात, दादर कुर्लापर्यंत सारख्या गाड्या, तर कसारा कर्जतद्वारे अर्धा एक तासाने एक गाडी, त्यातही मरणाची गर्दी. मी ग्रुप बनवून प्रवास करत नसल्याने रोज कोणत्याही डब्यात चढून वेगवेगळा अनुभव घेत असतो. 2 तासांच्या प्रवासात कितीतरी चढणारे उतरणारे पाहुणे कलाकार भेटतात. काही हसणारे, काही बोलणारे, काही रागाने, काही भांडणारे, काही सल्ला देणारे, द्या दाखवून पुकार करणारे, असे प्रत्येक चेहऱ्यावर वेगवेगळे हावभाव पाहत चॅनलला सबस्क्राईब करा. आज सकाळी घरातून लवकर निघालो म्हणून रिक्षा केली नाही. पायी स्टेशनवर आल्यावर प्रचंड गर्दी पाहिले. कदाचित माथेरान फिरणारे एकदम आले असावेत. कर्जत गाडी आली तर ती भरलेली. गर्दीत प्रवास जसा त्रासदायक तसा मजेशीर पण असतो. एकमेकांना धक्के देणारे तुमच्या अंगाची चांगली मालिश करतात, फक्त तुम्हाला करून घेता आली पाहिजे. दादर येईपर्यंत उभ्याने प्रवास केल्यावर गाडीत जागा होऊ लागली, पण मला कुठे बसायचे होते. मी दादरलाच उतरलो. आज उभ्यानेच प्रवास. मुद्दाम कोणी अगोदरच गाडी आणून लावली की माझीच आज परीक्षा आहे. चौथ्या सीटवर बसावे असे वाटले, पण खरं तर तेथे सीट नसतेच, फक्त टेकल्याचं समाधान असतं. येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास. भायखळा स्टेशनला चढणाऱ्यापैकी एकाने चौथी सीटवर बसण्याचा प्रयत्न केला, पण जागेअभावी त्याला बसता आले नाही. दादरला गाडी गच्च भरली. हलायलाही जागा उरली नाही. प्रत्येकजण आपल्या मोबाईल मध्ये गुंग होत पुढचे स्टेशन धक्काबुक्की करत गेले. पायांना आता कल मारू लागली. बसायला कुठे जागा भेटते का नजर ह्या शोधात होती. कसेतरी मुलुंड स्टेशन आले व आवाजही येऊ लागला, चलो CST. म्हणजे CST ला बसलेले आता उठा, थोडं आम्हाला बसू द्या. तशी माझीही आस वाढू लागली. फारच बसण्याची मला गरज होती. संपूर्ण शरीर थकले होते. शब्दात नाही सांगता येत. ठाणे स्टेशन आल्यावर खूप आनंद झाला. त्या ईश्वराला मनापासून आभार मानत नेरळपर्यंत बसून प्रवास केला. नेरळ स्टेशनला उतरल्यावर हा प्रवास संपला म्हणताना आठवले, उद्या पुन्हा हाच प्रवास आहे. थोडी विश्रांती घेऊन पुन्हा नवीन प्रवासाला सुरुवात. आयुष्याचा प्रवास असाच संपत नाही. उगाच म्हणत नाही, पुन्हा जन्म पुन्हा मरण. हरिओम तत्सत.